नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Man Holding a Coin हे कार्ड. या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण, हे कार्ड तुमच्या आयुष्यामध्ये त्याचा काय संदर्भ आहे, लाईट अँड शॅडो अस्पेक्ट आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देतं, तर चला बघूया. Man Holding a Coin हे कार्ड आर्थिक स्थैर्य, व्यावसायिक बुद्धिमत्ता आणि मूल्यांच्या जाणीवेशी संबंधित आहे. हा व्यक्ती व्यवसाय, गुंतवणूक आणि आर्थिक मार्गदर्शन करणारा असू शकतो, जो तुमच्या आयुष्यात प्रवेश करत आहे किंवा तुमच्या अंतर्गत शक्तीचाही भाग असू शकतो. या कार्डचा मुख्य संदेश असा आहे की आर्थिक शहाणपण, मूल्यांची जाणीव आणि योग्य निर्णयांची वेळ आली आहे. आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डवर एक आकर्षक पुरुष दाखवलेला आहे, ज्याच्या हातात सोन्यासारखं मोठं नाणं आहे, जे धन, स्थैर्य आणि मूल्याचं प्रतीक आहे. त्याचा पोशाख स्वच्छ आणि मोहक आहे, जे त्याच्या समृद्धी, आत्मविश्वास आणि मोहिनीचं प्रतीक आहे. त्यामागे हिरवे गवत, बहरलेली फुलं आणि सूर्यास्ताचं दृश्य दिसत आहे, जे प्रगती, सौंदर्य आणि शांतीचं सूचक आहे. त्याचे डोळे थेट तुमच्याकडे पाहत आहे, जणू काही तो तुमच्या आर्थिक दृष्टिकोनात अंतर्दृष्टी देतो आहे. आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, Upright येते, तेव्हा हे सकारात्मक पैलू म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? क्षेत्रात नवीन संधी, मार्गदर्शन किंवा गुंतवणुकीसाठी ही योग्य वेळ आहे. एखादा व्यावसायिक दृष्टिकोन असलेला पुरुष तुमच्या आयुष्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतो. तुम्ही तुमच्या स्वतंत्रतेकडे आणि स्थैर्याकडे वाटचाल करत आहात. स्वतःच्या मूल्याला ओळखा आणि आत्मविश्वासाने निर्णय घ्या. आता आपण या कार्डचे शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच नकारात्मक पैलू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा हे नकारात्मक पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट दर्शवते. तर हे काय दाखवते? आर्थिक अस्थैर्य, चुकीचे निर्णय किंवा फसवणूक करणारी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते. हा पुरुष जर तुमच्या आयुष्यात असेल तर तो स्वतःचा स्वार्थ पाहणारा किंवा मनगटाच्या खेळात अडकलेला असू शकतो किंवा कर्जबाजारी झालेला असू शकतो. स्वतःच्या आर्थिक निर्णयांवर शंका घेणं, कमी आत्मविश्वास किंवा गोंधळ तुम्हाला जाणवू शकतो. तुमच्यासाठी चेतावणी आहे की तुमच्या धनाशी निगडीत बाबतीत सावधगिरी ठेवा, कोणावरही अंधाळा विश्वास ठेवू नका. तर आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे. जर सध्या तुम्ही व्यवसाय सुरू करायचा विचार करत असाल, एखाद्या पुरुषाकडून आर्थिक मार्गदर्शन मिळालं असेल पण शंका आहे किंवा स्वतःच्या आर्थिक कुवतीवर विश्वास वाटत नसेल, तर हे कार्ड तुम्हाला सांगते, तुमच्या हातात स्थैर्य निर्माण करण्याचं सामर्थ्य आहे. शहाणेपणे, आत्मविश्वासाने आणि सावधपणे पुढे जा.
या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुमच्या आर्थिक मूल्यांचं भान हीच तुमची खरी संपत्ती आहे. कोणाच्या मदतीची गरज असेल तर ती योग्य माणसाकडून स्वीकारा, पण स्वतःची ऊर्जा, क्षमता आणि निर्णयांवर विश्वास ठेवा. तुमचं स्थैर्य, तुमचा आत्मसन्मान आणि आर्थिक स्वातंत्र्य तुमच्या हातात आहे. या कार्ड्सच्या डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने ॲफर्मेशन म्हणायचं आहे. आधी मी इंग्लिशमध्ये ॲफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत ॲफर्मेशन सांगणार आहे. हे ॲफर्मेशन तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये, डायरीमध्ये, दैनंदिनीमध्ये लिहून घेऊ शकता. जितकी जास्त या ॲफर्मेशनची तुम्ही प्रॅक्टिस करणार आहात तितका मोठा बदल तुमच्या आयुष्यात घडून येणार आहे. तर ॲफर्मेशन आहे, I determine my own value. I attract knowledgeable and supportive people into my financial life. आता मराठीत सांगणार आहे, माझं खरं मूल्य मीच ठरवत आहे. मी माझ्या आर्थिक आयुष्यात ज्ञानी आणि आधार देणारे लोक आकर्षित करत आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.